मित्रांनो, ही आहेत बदकं आणि बदकं पाण्यात आंघोळ करतायत. एक नंबर पाण्यात आंघोळ करतायत आणि ती कशी परत पाणी पाणी वरती घेत आहेत पहा आणि धुवून काढतायत त्यांचं अंग. चुचीनंच अंग धुतायत, पाणी लावतायत आणि अंग धुतायत. बघा तुम्ही नीट व्यवस्थित. हा, आंघोळ करतायत ते, अंग स्वच्छ करतायत. विषय खतरनाक आहे मित्रांनो. कधी पाहिलं असेल नसेल पहा तुम्ही. मी पण कधी पाहिलं नव्हतं, आज पाहण्याचा योग आलेला आहे. पाळीव बदक आहेत. आवाज पण देत आहेत. आणि इथंच दिसत असेल तुम्हाला ही विहीर आहे मित्रांनो, पण विहिरीत उगवलेले आहेत बाबळी. दिसत असेल तुम्हाला विहिरी आहे, विहीर आहे. विहिरीत बाबळी उगवलेली आहेत आणि त्याच्यामध्ये शेवाळ तयार झालेला आहे. असाच विहिरीचा आकार आहे इथून ते इथपर्यंत. आणि विहीर पावसाळ्या दिवसामुळे विहीर गच्च भरलेली आहे मित्रांनो. आणि पाण्याचा वापर होत नसल्यामुळं ही बाबळी उगवल्या, आतमध्ये शेवाळ जमा झालेला आहे आणि ह्या साईडला पाणी काठाला आलेलं आहे एकदम. म्हणजे हे जमीन लेवलला हे दिसतं आहे तुम्हाला, जमीन लेवलला पाणी आलेलं आहे. आणि बदकं सकाळ सकाळ आंघोळ करतात. आणि मित्रांनो, कडेला पाणी सांडपाणी आलेलं आहे, म्हणजे विहिरीच्याच काठाला. तर ही बदकं स्वच्छ होत आहेत, आंघोळ करताय. सकाळ सकाळचा टाईम आहे मित्रांनो हे. असं काहीतरी पाहायला मिळेल.
आतमध्ये जेवढं जास्त पाणी असेल तिथं अजून बदकांना इकडं तिकडं पोवायला वगैरे येतं. त्यांचं पाय वगैरे, पायाचं स्ट्रक्चर पाहिलंय का कधी बदकांचं? पाहू शकता पाय किती मोठा आहेत मित्रांनो. असं पाणी वारण्यासाठी पायाचा उपयोग होतो त्याच्या. पाय मोठा असतात असं रुंद आणि पाणी वारायला वगैरे येतात. चोच बी मोठी असते, अशी चपटी असते चोच. चोच अशाला कोची नसते जास्त, चपटी असते. इकडं पाहिलं तर नीट पाहू शकता तुम्ही ते चोच. आणि हे आहे आपला देशी कोंबडा, गावठी कोंबडा. असा आहे कोंबडा, पांढरा शुभ्र आणि पांढरा तक कोंबडा आहे. ओके, पाहू शकता बदक. चला तर मित्रांनो, आपण आता पुढे जाऊया. अशाच काही चांगले चांगले शीन पाहिले का? चोच मुंडीवरती त्याला असं गुंडी आहे वर मुंडीला आणि मान खूप लांब आहे त्याची. बदकांची मान खूप लांब असते मित्रांनो. बापा पाठीमागे निम्यापर्यंत येते बदकांची मान. खूप लांब मान आहे. डोळा आहेत, नाक आहे श्वास घ्यायला. नाकांचे बोळं दिसत असतील तुम्हाला. मुंडीवरती असं एक गुंडी आहे, दोन्ही बरोबर भोवयांच्या किंवा डोळ्यांच्या मध्ये गुंडी आहे. अजून त्यांचं अंग स्वच्छ झालेलं दिसत नाही. गाजतायत असं पक्क मागं सारतायत, गाजतायत, पक्क काढतायत थोडी थोडी. हे तुम्हाला दिसत असेल त्याच्या खाली पक्क पडलेले आहेत. खराब पक्क किंवा खराब पक्क ही साईडला काढून टाकली जात आहेत आणि स्वच्छ केली जात आहेत. चला तर मित्रांनो, आपण पुढे निघूयात आता. पुढे काय भेटतंय का पाहूयात. तर मित्रांनो, ही झाली बदकं आणि याच साईडला, अपोजिट साईडला धरूयात आपण. इथं आहे भारत बैल नावानं. तर हा बैल गोंदवले, जिल्हा सातारा, सातारा जिल्ह्यामध्ये हा भारत बैल गटपास झालेला आहे. तुम्ही पाहू शकता पलीकडं आहे सरदार म्हणून. आणि ह्या भारत बैलांनी गोंदावल्यामध्ये गट पास केलेला आहे. हा गोंड आ. तर मित्रांनो पाहू शकता गोंदावल्यामध्ये गट पास केलेला आहे. तर ह्या रेशीचा नाद असेल त्याला का नाही, कोणाला जर पायरा वगैरे पाहिजे असेल तर आपण पाठीमागल्या व्हिडिओमध्ये पण या बैलाचा व्हिडिओ सोडला होता. आपल्याला पुण्यामधनं पायरा भेटला होता या बैलासाठी खास. आणि अजून जरी कोणाला पायरा वगैरे पाहिजे असेल तर भेटू शकतो. वासरू ही आदत आहे, भारत नावाने ह्याच्यावरती भारत म्हणून लिहिलेलंच आहे, पाहू शकता तुम्ही.
ऋषीचा नाद असेल त्यांनी जरूर मालकाशी संपर्क साधावा.
आता डबा करा. तिकट करा आणि हाय असं डबा करा. आता काढा हे.
आणि हा आहे सरदार.
आता काढा.
आणि हा दुसरा बैल आहे सरदार म्हणून मित्रांनो, पाहू शकता. हा सरदार आहे. हा पण बैल ऋषीलाच पळतो मित्रांनो. आणि जर पाहिजे असेल तर हा पण बैल मिळेल पैऱ्याने. आणि हा भारत बैल हे पाहू शकता या साईडला. आता वैरण खातोय, त्याच्यामुळं ते खाली बघत असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. आणि हा पाहू शकता भारत कसा आहे मित्रांनो, खडा एकदम आदत वासरू आहे. पाहिजे असेल तर नेऊ शकता.
याचा एकदा काढा खडा. घ्या काढून. वाटी सकाळी.
7484.
हा, जवा जवा घ्या काढून आता जवळ.
पाहू शकता मित्रांनो, सरदार आहे.
कसं दिसतोय तो कसा? घ्या काढून तुला. हा.
95291 146 036 हा मोबाईल नंबर आहे मित्रांनो मालकाचा. तर देवकोते नावाने मालक आहे, तर सौरभ देवकोते यांचं बैल आहे हे दोन्ही पण. पाहिजेल असेल तर संपर्क करू शकता नंबरवरती. आपण आलेलो होतो यांच्या गोट्यावरती, यांच्या फार्म हाऊसवरती. जाता जाता म्हणलं व्हिडिओ काढावाच. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला तर मग.